मंत्री गिरीश महाजन यांनी भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला जे भारताला संविधान लागू झालं, या देशाला संविधान मिळालं आणि त्याच मंगल प्रसंगी राज्याचे मंत्री गिरीश महाजन जे नाशिकचे पालकमंत्री आहेत, ते जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत नसतील, त्यांचा उल्लेख करत नसतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, इतर महापुरुषांची नावं ते घेतात, परंतु जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत नाहीत, याचा अर्थ काय? आणि ज्या माधवी जाधव या महिलेने, वन विभागात कार्यरत असणारी महिला, ज्यांनी आक्षेप घेतला ह्या सगळ्या गोष्टीवर, आक्षेप घेतल्यानंतर सुद्धा दिलगिरी व्यक्त केली जाते. पहिला घटनाक्रम महाराष्ट्राला माहिती झालाय, तरी पण त्यांनी जाणीवपूर्वक नाव घेतलं नाही. आणि त्या महिलेचं म्हणणं काय हे तुम्ही ऐका. आणि गिरीश महाजनांनी नंतर काय प्रतिक्रिया दिली की माझ्याकडून अनावधानाने चूक झाली असेल तर मी ती मान्य करतो, परंतु कोणाचे नाव घ्यायचं राहिलं असेल, कोणाचे म्हणजे काय? तुम्हाला इथं सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणता येत नाही. म्हणजे महाजनांच्या प्रत्येक शब्दामध्ये जी मगरुरीची भाषा आहे ही फार वेदनादायी आहे. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण या ठिकाणी चर्चा करूया. गिरीश महाजन यांच्याकडून नकळत चूक झाली असेल का? शंभर टक्के झाली. त्यांनी नाव परत घ्यायला पाहिजे होतं का? नक्की घ्यायला पाहिजे होतं. अहो, अशी जर कुणी चूक केली तर ते कमीत कमी त्या पुतळ्या समोर जाऊन, त्या फोटो समोर जाऊन, त्यांच्या समोर नतमस्तक होऊन कमीत कमी दिलगिरी व्यक्त करतील, किंवा माझा तसा उद्देश नव्हता, जी काही घटना घडलेली आहे ती नकळत माझ्याकडून घडलेली आहे असं बोलून गिरीश महाजन विषय थांबवू शकत होते. पण ज्या आर एस एसच्या संस्कारामध्ये ही मंडळी वाढलेली आहे, यांना महापुरुषांच्या विचाराबद्दल काही देणं घेणं नाही. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं, त्यांच्या सहकार्यांनी जगभर फिरून माहिती घेऊन इथल्या प्रत्येक घटकाचा त्या भारतीय राज्यघटनेमध्ये समावेश करून त्यांना प्रतिनिधित्व देऊन इथली भारतात लागू असलेली पूर्वाश्रमीची मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळून टाकली आणि या देशाला भारतीय संविधान आणलं. त्या मनुस्मृती जाळल्याचा राग अजून कदाचित महाजनांच्या डोक्यात असावा, मनात असावा, म्हणून ते दिलगिरी व्यक्त करणं सुद्धा, म्हणजे दिलगिरी व्यक्त करत असताना सुद्धा ते जर नाव घेत नसतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, तर समजायचं की हे जाणीवपूर्वक होतंय आणि हे इथल्या बहुजनांची लिटमस टेस्ट घेतली जाते, इतकं साधं सरळ मत आहे. मित्रांनो, सर्वांना त्या अगोदर नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे, संतोष शिंदे ऑफिशियल या हक्काच्या युट्यूब चॅनलवर मी कालपासून बोलतोय. विनंती एवढीच आहे की संतोष शिंदे ऑफिशियल हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच, पण बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. आपले व्हिडिओ आपल्या मराठा बहुजन समाजापर्यंत पोहोचले पाहिजेत, खरं काय खोटं काय कळलं पाहिजे. कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज नसते तर तुमचं आमचं काय झालं असतं हे वेगळं नाही, वेगळ्या भाषेत सांगायची गरज नाही. आणि शिवाजी महाराजांनी रयतेसाठी जे स्वराज्य निर्माण केलं, राज्यकारभार केला, त्यांनी फक्त युद्धच केले अशातला भाग नाही. त्यांनी इथल्या रयतेसाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी अठरा पगड जाती बारा बलुतेदार, प्रत्येक जातीचा माणूस हा स्वराज्याचा शिपाई होता आणि त्या प्रत्येकाला सन्मान देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने राज्यकारभार केला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लेखली लेखणीतून तो प्रतिबंधित आणि प्रतिबिंबित करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस लिखाण करायचे, जय शिवराय लिहायचे, असं बऱ्याच वक्त्यांच्या आणि इतर मान्यवरांच्या मी वेगळ्या वेगळ्या भाषणाच्या निमित्तानं ऐकलं. म्हणजे आज सुद्धा प्रत्येक समाजाला, आणि महापुरुष कधीही कुठल्या जाती धर्माचा नसतो, जय भीम तुम्ही जेवढं म्हणत असाल तेवढं आम्हीही म्हणतो. का म्हणलं पाहिजे? कारण त्या भीमाने जे आपल्याला दिलंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तुमच्या माझ्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी केलं, ते उपकार कधीही कुणीही फिटू शकत नाही. म्हणून तुम्ही आम्ही प्रथमता आणि अंतिमता भारतीय आहोत हे लक्षात ठेवा. आणि त्याच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं उर्मटपणाची एक लिमिट असते. ठीक आहे, तुम्ही शिवाजी महाराजांचा जय जयकार केला, सगळ्यांचा जय जयकार केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण करणं अपेक्षित होतं. समोरची माणसं बघून तुम्ही भूमिका घेता.
समोरची माणसं जशी असतील तसा तुमच्या तोंडातून शब्द निघतो. परंतु ज्यांच्या मुळे हा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो, सत्याहत्तर वर्ष या देशाला ज्या भारतीय राज्यघटनेने प्रत्येक नागरिकाला हक्क अधिकार दिले, प्रतिनिधित्व दिलं, लहान मुलं असतील, महिला असतील, मुली असतील, पुरुष असतील, स्त्रिया असतील, कोणीही असू द्या, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, तो प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आणि त्याला त्याच्या नुसार त्याला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून सुद्धा तुम्ही त्याच राज्यघटनेची शपथ घेऊन लोकप्रतिनिधी झाला, मंत्री झाला, पालकमंत्री झाला, पदभार स्वीकारला, काम करताय. एकदा नाही मंत्री, दोनदा, तीनदा, चारदा मंत्री झालाय तुम्ही आणि तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विसर पडतोय. याचा अर्थ तुम्हाला प्रजासत्ताक दिनाचं, भारतीय राज्यघटनेचं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तसं काही घेणं देणं दिसत नाही. तुम्हाला मनुस्मृतीचं दहन झालेलं आहे, त्याचा सूड तुमच्या मनामध्ये अजून दिसतोय, असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याचं कारण सुद्धा तसं आहे. या सगळ्या लोकांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, चारशे पारच्या गप्पा होत्या, चारशे खासदार निवडून आणायचे होते आणि आले असते तर संविधान बदलायचं होतं, त्याच्यात काय दुरुस्ती केले असते किंवा कशा पद्धतीने आणलं असतं हा विचार न केलेला बरा. परंतु दुर्दैवाने त्यांची ती इच्छा पूर्ण झाली नाही. परंतु हे मी म्हणत नाही, महाजनांच्या पक्षाचे बरेच उमेदवार चारशे पार झाल्यानंतर आम्ही राज्यघटना बदलणार अशी त्यांची स्टेटमेंट आहेत, वक्तव्य आहेत. याच्यावरून एक गोष्ट लक्षात येतं की एकट्या महाजन साहेबांची चूक आहे का? अजिबात नाही. महाजन साहेब ज्या विचारामध्ये त्या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि त्यांची लोक ज्या पद्धतीने भूमिका मांडतात तीच भूमिका यांना मांडावी लागेल, याच्या व्यतिरिक्त ते काय करत नाही. पण मी कुणाचीही बदनामी त्या ठिकाणी केली नाही असं म्हणणं म्हणजे मला असं वाटतं कदाचित त्या महापुरुषांवर केलेला अन्याय आहे, कारण महाजन दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा नाव घेत नाहीत, हे सगळ्यात मोठी वाईट गोष्ट आहे. म्हणून जागृत राहणं गरजेचं आहे. समाज जागृत कधी राहील? वाचत नाही, लिहित नाही, चिकित्सा करत नाही, बोलत नाही, बोलण्याची हिंमत करत नाही म्हणून. आणि ही सगळी गोष्ट आपल्या सुशिक्षित लोकांनी जास्त नुकसान केलंय हे मी नाही म्हणत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण सांगतात. याचा अर्थ असा आहे हे सगळं ठरवून चाललंय का याचा पण विचार होणं गरजेचं आहे. आणि हे महाराष्ट्रात घडलंय.
महाजनांनी जी चूक केली ती जर एका माधवी जाधव या कर्तृत्ववान, धाडसी, परंतु अंगावर शासनाचा युनिफॉर्म असताना सुद्धा बाबासाहेबांप्रती त्यांनी जे प्रेम दाखवलं ते त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्यासारखं आहे. वारंवार अशा गोष्टी घडत असतात. वेगवेगळ्या महापुरुषांबद्दल वेगळी वेगळी माणसं चांगलं वाईट सतत गरळ ओकत असतात. फक्त आम्ही त्या विरोधात बोलायला तयार नाही, ही सगळ्यात मोठी वाईट गोष्ट आहे. या राज्यामध्ये, देशामध्ये बदनामी करणारे किंवा चुकीची माहिती देणारे, इतिहास सांगणारे सुद्धा त्यांचा गौरव होतो, त्यांना पद्मभूषण मिळलं जातं. हे भगतसिंह कोश्यारींच्या माध्यमातून आपण त्याच प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सव्वीस जानेवारीला पाहिलं. म्हणजे ही जी आयडिओलॉजी आहे हे त्यांच्या लोकांचं समर्थन करणारे आहे. तुमच्या आमच्यावर, आमच्या विचारांवर, महापुरुषांवर त्यांच्या त्यांच्या सोयीने अन्याय करणारी आहे आणि हे थांबलं पाहिजे. म्हणून प्रत्येक समाजामध्ये माधवी जाधव सारख्या कर्तृत्ववान महिला घडल्या पाहिजेत. महिला काय, पुरुष पण घडले पाहिजेत, पण तेवढी हिंमत दाखवली पाहिजे आणि तेवढ्या त्या विचारांशी बांधील पाहिजेत. निष्ठा काय असतं, प्रेम काय असतं, एखाद्यानी आपल्याला दिलंय त्याच्याविषयी समर्पित भावना काय असते, या महाराष्ट्राची विचारधारा काय आहे, प्रतिनिधित्व काय असतं, आमच्या राज्यघटनेनं आम्हाला काय दिलंय, हे ज्यांना कळतं त्यांनीच संघर्ष केलाय, ते संघर्ष करू शकतात. बाकीचे लाभार्थी फक्त टाळ्या वाजवतील किंवा त्याच्यावर खिदळत बसतील, याच्यापेक्षा दुर्दैव काय नाही. आणि तरी सुद्धा या मंत्र्याच्या तोंडातून मगरुरी दिसते. हे त्यांच्या त्या सगळ्या स्टेटमेंट ऐकून किंवा वाचून मला अतीव दुःख झालेलं आहे, म्हणून मी हे आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये काहीतरी त्यांना अपेक्षित आहे जे होत नाही, ही त्यांची तळमळ आहे असं मला वाटतं. बाकी जनता सुज्ञ आहे. जय भीम, जय शिवराय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.